नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता योजनेच्या सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून देशभरातील जवळपास नऊ कोटी शेतकरी बांधवांना आर्थिक मदत मिळालेली आहे. मात्र या वितरणानंतर शेतकरी बांधवांमध्ये आणखी एक प्रश्न उपस्थित झाला आहे, तो म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, यापूर्वी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाराष्ट्रातून जाहीर करण्यात आला होता. यावेळी मागील हप्त्याच्या तुलनेत सुमारे वीस लाख अधिक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आले आहेत. यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आता नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी प्रतीक्षा करत आहेत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार? तर बघा मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी रोजी पीएम किसान योजनेचा एकोणीसव्या हप्त्याचे पैसे सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली होती आणि येत्या तीन ते चार दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि यानंतर नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारकडून राज्य सरकारला पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांची यादी मागवण्यात आलेली आहे. ही यादी राज्य सरकार केंद्र सरकारला पाठवणार आहे. त्यानंतर कृषी विभाग त्या यादींची पडताळणी करणार. त्यानंतर कृषी विभागाच्या अंतर्गत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण सुरू करण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वितरणासाठी साधारण आठ ते दहा दिवसांचा कालावधी अपेक्षित आहे. यामुळे एक किंवा दोन मार्चपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो पुढील हप्ता आहे म्हणजेच सहावा हप्ता, हा हप्ता एक किंवा दोन मार्चपासून सर्व लाभार्थी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आत्तापर्यंत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांच्या किती हप्त्यांची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका.
तसेच तुम्ही जर Marathi Junction या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला सरकारच्या सर्व योजनांबद्दल आणि इतर महत्त्वपूर्ण माहिती मिळत राहते. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे पाहायला मिळतील. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.